नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण कूट प्रश्न पझल्स यावरील काही प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आहे, एका मैदानावर काही कोंबड्या, शेळ्या व कुत्री असून त्यांच्या पायांची एकूण संख्या दोनशे सहा आहे. कोंबड्यांची संख्या तेवीस असून शेळ्यांची संख्या कुत्र्यांच्या संख्येपेक्षा दोनने कमी आहे. तर कुत्र्यांची संख्या कोंबड्यांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? ऑप्शन्स आहेत तीनने कमी, दोनने कमी, एकने कमी, दोनने जास्त. कोंबड्यांची संख्या बरोबर तेवीस दिलेली आहे, म्हणून कोंबड्यांच्या पायांची संख्या बरोबर तेवीस गुणिले दोन बरोबर शेहेचाळीस होईल. कोंबड्या, शेळ्या व कुत्री यांच्या पायांची एकूण संख्या दोनशे सहा दिलेली आहे. शेळ्या व कुत्री यांच्या पायांची एकूण संख्या बरोबर दोनशे सहा वजा शेहेचाळीस बरोबर एकशे साठ होईल. शेळ्या व कुत्री यांना प्रत्येकी चार पाय असतात, म्हणून शेळ्या व कुत्री यांची एकूण संख्या बरोबर एकशे साठ, पायांची संख्या एकशे साठ भागिले प्रत्येकी असणारे पाय चार, एकशे साठ भागिले चार बरोबर चाळीस. म्हणजेच यामध्ये शेळ्या आणि कुत्री एकूण आहेत, दोघांनाही चार चार पाय आहेत, म्हणजे त्यांची संख्या समान आहे, म्हणजेच वीस शेळ्या व वीस कुत्री. परंतु शेळ्यांची संख्या कुत्र्यांच्या संख्येपेक्षा दोनने कमी आहे, म्हणजेच एकोणीस शेळ्या व एकवीस कुत्री असतील. म्हणजे एकवीस आणि एकोणीस यामधला फरक दोन आहे. शेळ्यांची संख्या कुत्र्यांच्या संख्येपेक्षा दोन न कमी आहे. आता विचारलेलं काय आहे, कुत्र्यांची संख्या कोंबड्यांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे. कोंबड्यांची संख्या तेवीस आणि कुत्र्यांची संख्या एकवीस आहे, म्हणजेच कुत्र्यांची संख्या कोंबड्यांच्या संख्येपेक्षा तेवीस वजा एकवीस बरोबर दोन ने कमी आहे. ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. पुढील उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. एका प्राणी संग्रहालयात काही मोर, बदके व हरणे असून त्यांच्या पायांची एकूण संख्या एकशे चाळीस आहे. हरणांची संख्या पंधरा असून बदकांची संख्या मोरांच्या संख्येपेक्षा चारने जास्त आहे. तर मोरांची संख्या हरणांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? ऑप्शन्स आहेत तीनने कमी, दोनने कमी, चारने कमी, तीनने जास्त. उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.